नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर शहरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण आहे. यामुळे अनियंत्रित आणि बेजबाबदार वाहतुकीचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं प्रमुख कारण स्मार्ट सिटी आणि विकसनशील शहरातील निकषाप्रमाणे रस्त्याची गुणवत्ता, दर्जा नाही. राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाचे शहरांतर्गत मुख्य रस्त्यांना जोडल्यानंतर केल्या जाणाऱ्या वाहतुकीच्या नियमांचं चिन्हांकन आणि निर्देशाचे फलक बऱ्याच ठिकाणी दिसत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी रस्त्यातील दुभाजकांची दुरावस्था, आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधकाच्या नियमाप्रमाणे गतिरोधकांचा अभाव, चौका चौकातील बंद अवस्थेतील सिग्नल, बंद अवस्थेतील CCTV या सर्व बाबींमुळे समन्वयाचा अभाव, यामुळे शहरामध्ये अपघात आणि अपघाती मृत्यूची मालिका अद्याप सुरूच आहे, अशी चिंता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केली.
जवळजवळ 6 ॲक्सिडेंटमध्ये माणसं मेले, त्या 4 शाळेचे विद्यार्थी आहेत आणि दर वर्षाला अपघाताची मालिका झालेली आहे. ती रस्ता नसून एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे. तरी सकाळी आम्ही पोलीस कमिशनरला भेटलो, आता कलेक्टरला भेटलो, परवा दिवशी आपल्या महापालिकेच्या आयुक्तांना भेटलो. जर एका महिन्याच्या आत या अपघातासंबंधी सरकारने उपाययोजना केली नाही, प्रशासनाने उपाययोजना केली नाही, तर प्रचंड आंदोलन आम्ही उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतकंच नाही, ज्या पद्धतीनं विजापूरचा रस्ता तुम्ही बाहेरनं घेऊन गेलात त्यामुळे बरेचसे अपघात आज गावाच्या बाहेरनं गेलेले आहेत. परस्पर विजापूरला जातात गाड्या, त्या मार्गे बँगलोरला जातात. तर हैदराबाद विजापूर होणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यासंबंधी अजून सरकारचे डोळे उघडलेले नाही आहे. आम्ही महिनाभर सरकारला मुदत देत आहे. याच्यामध्ये ताबडतोबीनं सिग्नलची दुरुस्ती, रस्त्यावर तुम्ही स्पीड ब्रेकर एक न बसवता सलग 7-8 स्पीड ब्रेकर बसवा, त्याच्यावर मर्यादा येईल आणि कोणत्याही परिस्थितीत जड वाहनं महाल वाहतूक करणारे त्या रस्त्यावरून बंदी घाला अशी आमची मागणी आहे. प्रशासन विचार करतो असं म्हणलेलं आहे. महिनाभर वाट बघतो, नाही झालं तर आम्ही आंदोलनाला सुरुवात करू.
शुक्रवारी 24 जानेवारी रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं निवेदन दिलं. या शिष्टमंडळात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव advocate M S Shaikh, comrade Yusuf Shaikh, advocate Anil Vasam, comrade William Sasane, comrade Daud Shaikh, comrade Naresh Dugane आदींची उपस्थिती होती. या निवेदनामार्फत शहरांतर्गत जड वाहतुकीमुळे होत असलेली जीवितहानी, वित्तहानी टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं पालन, वाहतूक शाखेकडून वाहनांची वैधता, वेग, कागदपत्र आदी बाबींची तपासणी करण्यात यावी. महामार्गावरील गतिरोधकाप्रमाणे गतिरोधक बसवण्यात यावे. बंद असलेले सिग्नल, बंद असलेले सीसीटीव्ही तात्काळ सुरू करावे. तसंच हैदराबाद रोड आणि अक्कलकोट रोड मार्गे शांती चौक ते गुरुनानक चौक या नागरिकांच्या प्रचंड वर्दळीच्या मार्गावरून होत असलेली जड वाहतूक, माल वाहतूक कायमस्वरूपी बंद करून याला उपलब्ध असणाऱ्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा आणि त्यास बाह्यवळण द्यावं अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.